नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चैत्रांगणामधील सूर्य कसा बनवायचा तो व्हिडिओ दाखवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण चैत्रांगणामधील हा सूर्य कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा सूर्य बनवायला आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आधी आपण बघून घेऊयात. तर हा सूर्य बनवण्यासाठी आपल्याला 5 नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती लागणार आहेत. त्याचप्रमाणे 5 नंबरचेच आपल्याला केशरी रंगाचे मोती लागणार आहे, लाल रंगाचे मोती लागणार आहे आणि डोळे बनवण्यासाठी माझ्याकडे काळ्या रंगाचे मोती नाही आहेत म्हणून मी इथे डार्क निळा रंग जो आहे हा डोळे म्हणून वापरणार आहे. तुमच्याकडे निळा रंग नसेल तर तुम्ही डार्क हिरवा रंग वापरला तरीही चालेल, कुठलाही डार्क रंग डोळ्यांसाठी चांगला दिसेल. तर ही 7 नंबरची इथे मी सुई वापरणार आहे, 40 नंबरचा तंगूस धागा वापरणार आहे आणि कात्री वापरणार आहे धागा कट करण्यासाठी. सगळ्यात आधी इथे मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरू करूयात. सगळ्यात आधी आपल्याला धाग्यामध्ये 5 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 2 3 4 5 पिवळे मोती घालायचे आहे आणि एक आपल्याला केशरी मोती घालायचा आहे. 5 पिवळे, एक केशरी. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघा. हा जो पहिला आपला मोती आहे पिवळ्या रंगाचा, या मोत्यातनं उलट दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत एकदा मी ही जी सुई आहे ही प्रत्येक मोत्यातून काढून घेते. मी प्रत्येक वेळेला डबल काढून घेते एकदा सुई, ज्यावेळेला सुरुवात करत असते त्यावेळेला, म्हणजे आपली जी डिझाईन असते कुठली पण ती व्यवस्थित घट्ट बसते. हे बघा, मी हा जो केशरी मोती आहे इथपर्यंत सुई डबल काढून घेतलेली आहे धाग्यामधनं. आता आपल्याला काय करायचं आहे, ते धाग्यामध्ये आपल्याला 2 केशरी मोती घालून घ्यायचे आहेत, एक पिवळा मोती घालायचा आहे आणि परत 2 केशरी मोती घालायचे आहेत. बघू शकता, 2 केशरी मोती, एक पिवळा मोती आणि परत 2 केशरी मोती, असे आपल्याला टोटल 5 मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. आणि ज्या केशरी मोत्यातून आपला धागा बाहेर निघतो आहे त्याच केशरी मोत्यातनं आपल्याला परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
अशा प्रकारे. आता आपण काय करू, 1 2 3 ह्या 3 मोत्यातून आपण खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊयात. 2 केशरी मोती आणि खालचा हा एक पिवळा मोती, यातनं आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ. इथे पण तुम्हाला वाटत असेल तर परत एकदा सुई फिरवून परत पिवळ्या मोत्यावर तुम्ही आणली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला धाग्यामध्ये 5 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5. 5 पिवळे मोती मी घालून घेतलेले आहेत आणि ज्या पिवळ्या मोत्यातून आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच पिवळ्या मोत्यात मी आता सुई परत बाहेर काढून घेते. अशा प्रकारे ही जी आपली स्ट्रेट लाईन आहे ही अशी तयार झालेली आहे. आता हा जो पुढचा केशरी मोती आहे या केशरी मोत्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊ आणि इथे परत आपल्याला धाग्यामध्ये 4 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4. 4 पिवळे मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये आणि हा केशरी मोती आणि त्याच्या शेजारचा हा पिवळा मोती या दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे. आता व्यवस्थित परत लक्ष द्या. आता हा जो केशरी मोती आहे तो केशरी मोती आणि त्याच्या पुढचा जो पिवळा मोती आहे तो पिवळा मोती, म्हणजे 1 आणि 2 या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता व्यवस्थित बघा, इथे आपल्याला डोळा बनवायचा आहे, त्यामुळे इथे मी धाग्यामध्ये एक निळा मोती घालून घेते आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे निळा मोती नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हिरवा, लाल, चॉकलेटी कुठलाही मोती डार्क रंगाचा वापरला तरीही चालेल, किंवा काळा असेल तर काळा वापरा. ठीक आहे. आता मी इथे आधी एक निळा मोती घालून घेतलेला आहे धाग्यामध्ये आणि आता 2 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत आपल्याला. एक निळा, 2 पिवळे असे मोती मी घालून घेतलेले आहेत. 1 2 3 या तीनही मोत्यातून एकाच वेळेला वरच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो वरचा मोती आहे या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे पिवळ्या मोत्यातनं.
आणि इथे आपल्याला धाग्यामध्ये 4 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4. 4 पिवळे मोती मी इथे घालून घेतलेले आहेत आणि निळा आणि त्याच्या पुढचा एक पिवळा, म्हणजे ज्यातून आपली सुई बाहेर निघालेली, धागा बाहेर निघालेला आहे तो मोती आणि त्याच्या अलीकडचा एक हिरवा मोती, निळा मोती, ह्या दोन मोत्यातून एकाच वेळेला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथपर्यंत आपण आलेलो आहोत. ह्याच्या पुढचा जो हा पिवळा मोती आहे एकच, ह्या एकच पिवळ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे ह्या एका पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मोती घ्यायचा आहे आणि 3 केशरी मोती घ्यायचे आहेत. एक पिवळा, 3 केशरी असे 4 मोती घेतलेले आहेत मी. आणि 1 आणि 2 ह्या दोनच मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला पुढे हा जो मोती आहे त्याच्या शेजारचा एक पिवळा, त्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे एकाच मोत्यातून. आता हे बघा, इथपर्यंत आपली स्टेप झालेली आहे. ह्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला असं वळवून दाखवते अशा प्रकारे. आता इथे आपला एक डोळा जो आहे हा इथे आपण एक डोळा घेतलेला आहे. इथे आपल्याला दुसरा ह्या साईडचा डोळा करायचा आहे. त्यासाठी इथे आपल्याला धाग्यामध्ये एक निळ्या रंगाचा मोती घ्यावा लागेल आणि 3 पिवळे रंगाचे मोती घ्यावे लागतील. तर आता मी परत माझ्या साईडनी हे वळवून घेते आणि आता आपण धाग्यामध्ये एक निळा मोती घेऊयात, एक निळा मोती घेऊयात आणि 2 पिवळे मोती घेऊयात. 3 पिवळे मोती घ्यायचे आहेत. हे बघा, एक निळा मोती घेतला आणि 3 पिवळे मोती घेतले, बरोबर. आता आपल्याला हे जे 2 मोती आहेत ज्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली आहे आणि धागा बाहेर निघालेला आहे आणि त्याच्या वरचा पिवळा जो मोती आहे त्यातून एकाच वेळेला आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
इथे आपले दोन्ही डोळे जे आहे ते इथे पूर्ण झालेले आहे. आता आपल्याला खालचा पार्ट पूर्ण करायचा आहे. तुम्ही हे जेव्हा स्टेप बाय स्टेप कराल त्यावेळेला तुम्हाला बरोबर आयडिया येईल की आपल्याला कसं आणि काय बनवायचं आहे ते, बरोबर. आता परत मी ह्या दिशेने माझं हे करून घेतलं आहे. हे पुढचे जे 2 मोती आहेत या 2 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 3 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3, 3 पिवळे मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. 1 2 3 या 3 मोत्यातनं परत एकदा दाखवते. 1 2 3 या 3 मोत्यातून एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. त्यानंतर पुढचे जे हे 2 मोती आहेत या 2 मोत्यातून एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 3 पिवळे मोती परत घालून घ्यायचे आहेत. 1 2 3, 3 पिवळे मोती मी धाग्यात परत घालून घेतले. 1 2 3, 1 2 3 या 3 मोत्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता तुम्ही हे बघू शकता की इथे आपण 5 केशरी मोती आणि 1 पिवळा घेतला आहे आणि इथे 3 केशरी आणि 3 पिवळे घेतले. तर आपल्याला ही तोंडाची साईड कन्सिडर करायची आहे सूर्याच्या आणि हे जे आहे हे कपाळ म्हणून कन्सिडर करायचं आहे. म्हणजे तुम्ही असं ठेवलं तर ते उलटं होईल, तर तुम्हाला हे असं सूर्य म्हणून असा तुम्हाला ठेवायचा आहे. आता याच्या बाजूला आपल्याला कसं करायचं आहे वर्तुळ ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण ही साईड आणि ही साईड कंप्लीट केली की इथला मधला आपला सर्कल जो आहे तो पूर्ण होणार आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. आता इथपर्यंत माझं जे आहे धागा मी बाहेर काढलेला आहे. धागा आता आपल्याला पुढे 1 2 3 आणि हा पुढचा जो मोती आहे अशा टोटल 4 मोत्यातून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. आता मी काय करते, या 2 मोत्यातून आधी बाहेर काढून घेते. 2 मोत्यातून बाहेर काढला आणि परत ह्या पुढच्या 2 मोत्यातून मी बाहेर काढते.
अशा प्रकारे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे, आपल्याला धाग्यामध्ये आता 3 मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3, म्हणजे इथे आपला 5 मोत्यांचा एक राऊंड इथे कंप्लीट होणार आहे. आणि हे 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे, अशा प्रकारे. आता पुढचे 1 आणि 2 या 2 मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आणि इथे आपण पाच मोत्यांचा एक राऊंड तयार केला ना, इथे आपल्याला 6 मोत्यांचा राऊंड तयार करायचा आहे. तर आपल्याकडे 1, 2 आणि 3 मोती ऑलरेडी आहे, म्हणून धाग्यामध्ये आपण आता परत 3 मोती घालून घेऊयात. आणि 1 2 3 या 3 मोत्यातून आपण एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेऊयात अशा प्रकारे. आता पुढे आपल्याला काय करायचंय, हा जो एक मोती आहे सिंगल, या एकाच मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आणि इथे परत आपल्याला 5 मोत्यांचा राऊंड कंप्लीट करायचा आहे. त्यामुळे धाग्यामध्ये मी आता 3 पिवळे मोती घालून घेणार आहे आणि या 2 मोत्यातून आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. आपण काय केलं, इथे 5चा एक राऊंड तयार केला, त्यानंतर एक 6चा राऊंड घेतला, परत इथे एक 5चा राऊंड घेतला, म्हणजे 5 6, 5चा राऊंड, 6चा राऊंड आणि 5चा राऊंड असे आपण 3 राऊंड इथे कंप्लीट केले. आता परत पुढचे जे हे 2 मोती आहेत, या 2 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. 2 मोत्यातून सुई मी बाहेर काढलेली आहे. आता इथे आपल्याला परत 3 मोती घ्यायचे आहेत धाग्यामध्ये, 1 2 3 आणि आपल्याला 6चा राऊंड कंप्लीट करायचा आहे. 1 2 3, 3 मोत्यातून सुई एकाच वेळेला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. इथे आपला एक परत 6चा राऊंड इथे पूर्ण झालेला आहे. हा परत पुढे आहे आपल्याला, हा परत आपल्याला 6चा राऊंड घ्यायचा आहे. इथे एकाच केशरी मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्हाला मी एक व्यवस्थित एक टीप सांगते की इथे ही जी आपली आहे ही डोळ्याची बाजू आहे, हे डोळे आहेत, हे खालचं जे आहे हे तोंड आहे आणि ही वरची जी आहे ही कपाळाची बाजू आहे. तर वरच्या ज्या कपाळाच्या बाजूमध्ये आहे इथे 1 2 आणि 3 तीनही हे जे वरचे राऊंड असणार आहेत हे आपले 6-6 मोत्यांचे राऊंड असणार आहेत. त्याचप्रमाणे खाली ही जी तोंडाकडची बाजू आहे इथे सुद्धा आपले जे हे खालचे राऊंड असणार आहेत हे 6-6चे राऊंड असणार आहेत आणि इन बिटवीन 6-6च्या राऊंडमध्ये इथे एक 5चा राऊंड, परत इथे एक 6चा राऊंड आणि इथे एक 5चा राऊंड. सेम इथे आपले 6 6चे 2 राऊंड झाल्यानंतर आपल्याला एक 5चा राऊंड बनवायचा आहे, परत एक 6चा राऊंड बनवायचा आहे आणि परत एक 5चा राऊंड बनवायचा आहे. हे मी तुम्हाला जस्ट शॉर्टकट म्हणून सांगितलं, पण ही प्रोसेस मी तुम्हाला पूर्ण दाखवते. या केशरी राऊंडमधनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याकडे 2च मोती आहेत म्हणून धाग्यामध्ये आपल्याला 4 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 2, 3, 4. 4 पिवळे मोती मी घालून घेतले. 1 आणि 2 या 2 मोत्यातून आपल्याला एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची अशा प्रकारे. परत आपल्याला हा जो पुढचा केशरी मोती आहे त्यातून आणि त्याच्या पुढच्या पिवळ्या मोत्यातून एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे. 2 मोत्यातून मी एकाच वेळेला सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला 3 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत आणि या 3 मोत्यातून 1, 2, 3 या 3 मोत्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता बघा 1, 2, 3 ही कपाळाच्या बाजूचे मी तुम्हाला जे 3 राऊंड 6 6चे सांगितले होते हे पूर्ण झालेले आहे. इथे मी 5चा राऊंड तयार केलेला आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला 5 मोत्यांचाच राऊंड घ्यायचा आहे. त्यामुळे हा जो पुढचा मोती आहे पिवळा, या मोत्यातून मी सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेते आणि ह्या 2 मोत्यांवर आपल्याला काम करायचं आहे. धाग्यामध्ये आता आपण फक्त 3च पिवळे मोती घालून घेऊ आणि 1 आणि 2 या 2 मोत्यातून आपण सुई एकाच वेळेला खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ अशा प्रकारे. इथे मी हा 5चा जो राऊंड आहे इथे पूर्ण झाला आणि इथे पण पूर्ण झाला. म्हणजे हे आपण कान म्हणून कन्सिडर करू शकतो की जे आपण 5 5चे राऊंड इथे तयार करतोय हे सूर्याचे कान आहेत. त्यानंतर पुढच्या 2 मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आणि इथे जसा आपण 6चा राऊंड केलेला आहे तसा सेम इथे पण आपण 6चा राऊंड करणार आहोत. त्यामुळे मी असं परत 2 मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते. धाग्यामध्ये आपण 3 पिवळे मोती परत घालून घेऊयात. 6चा राऊंड तयार करायचा इथे आपल्याला आणि 1 2 3, 1 2 3, 3 मोत्यातून एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने आपल्याला बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे इथे 6चा राऊंड तयार केला आहे आपण. इथे 6चा राऊंड आहे, इथे पण 6चा राऊंड घेतला. आता इथे 5चा राऊंड आहे, त्यामुळे इथे पण आपल्याला 5चाच राऊंड घ्यायचा आहे. आता पुढचे जे हे 2 पिवळे मोती आहेत ह्या मोत्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि आपल्याकडे 1 2 3 मोती आहेत म्हणून धाग्यामध्ये आता आपल्याला फक्त 2च पिवळे मोती घ्यायचे आहेत. 2 पिवळे मोती मी घालून घेतले आणि 1 2 3 या 3 मोत्यातून खालच्या दिशेने आपण सुई बाहेर काढून घेऊ. इथे आपला सूर्य जो आहे असा तयार झालेला आहे. आता आपल्याला सूर्याभोवतीची जी किरणं आहेत ही किरणं कशी करायची हे बघायचं आहे. आता बघा, ह्या सूर्यामध्ये मी इथे किरणं आहे सूर्याची ही करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथे आता आपण करूयात. तर सूर्याची किरणं करताना कुठला पण हा जो कॉर्नरचा मोती आहे, म्हणजे ज्या 2 मोत्यांमध्ये गॅप असतो ना त्याचा हा किंवा हा ह्या कुठल्याही मोत्यातला, आता मी अलीकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे अलीकडच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि इथे आपण आता पहिलं किरण बनवूया. त्यासाठी धाग्यामध्ये आधी मी 3 केशरी मोती घेणार आहे आणि एक लाल मोती घेणार आहे. तुमच्याकडे लाल मोती नसेल किंवा केशरी मोती नसेल तर तुम्ही किरण पूर्ण लाल केली तरीही चालेल. धाग्यामध्ये मी 3 केशरी मोती घालून घेतले आणि एक लाल मोती घालून घेतला. तुम्ही एक सेम मोती घेतलात तरी काहीच हरकत नाही. वरचा जो एक लाल मोती आहे तो सोडून द्यायचा आणि हा जो केशरी मोती आहे एक सिंगल, या मोत्यातून एकाच मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि धाग्यामध्ये आता आपण 2 केशरी मोती घालून घेऊयात आणि हा जो एक पिवळा मोती आहे या एकाच पिवळ्या मोत्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेऊ. अशा प्रकारे एक किरण इथे मी बनवला आहे. बनवण्यासाठी 1 आणि 2 हा जो दुसरा मोती आहे पिवळा, या पिवळ्या मोत्यावर आपल्याला काम करायचं आहे. किंवा तुम्ही 2 मोती सोडून जरी केलं तरीही काहीच हरकत नाही. अशा प्रकारे मी सेंटरचा मोती घेते हा पिवळा, म्हणजे 2 मोती मी सोडून दिलेले आहेत इथे आणि हा जो सेंटरचा मोती आहे इथे मी काम करते, म्हणजे इथे छान किरण दिसेल. तर आता परत धाग्यामध्ये 3 केशरी मोती घालून घ्यायचेत आपल्याला आणि एक लाल मोती घालायचा आहे.
हा जो पहिला लाल मोती आहे हा सोडून द्यायचा आणि जो 2 नंबरचा इथला केशरी मोती आहे 3 नंबरचा, त्यातून एका सिंगल मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे धाग्यामध्ये आपल्याला परत 2 केशरी मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा जो एक मोती आहे पिवळा, ज्या मोत्यातून आपण काम केलंय, धागा निघालाय बाहेर, त्याच मोत्यातून आपण परत सुई बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे आपले 2 किरण इथे तयार झालेले आहेत. किरण तुम्हाला छान थोडे लांब लांब बनवायचे असतील तर दोन दोनचं अंतर ठेवलं तरी चालेल. परत पुढे मी ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेते आणि हा जो तिसरा मोती आहे यावर आपण काम करूयात. परत मी तुम्हाला 3 किरण कसे बनवायचे ते दाखवते, पुढचे तुम्ही बनवू शकता. धाग्यामध्ये परत आपण 3 केशरी मोती घालून घेणार आहोत. एक लाल मोती घालायचा आहे. परत लाल मोती जो आहे तो सोडून हा जो तिसरा केशरी मोती आहे यातनं सिंगल मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये परत आपण 2 केशरी मोती घालून घ्यायचे आहेत आणि ज्या पिवळ्या मोत्यातून आपला धागा आणि हे बाहेर निघालेला आहे त्याच पिवळ्या मोत्यातून आपण एकाच सुई बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता आपल्याला परत काय करायचं आहे, 1 2 हे 2 मोत्यातून परत तिसऱ्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची. किंवा आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे कॉर्नरचे मोती आहेत जिथे इथे डिस्टन्स गॅप दिसतोय आपल्याला, इथे गॅप आहे, इथे गॅप आहे, इथे गॅप आहे, तर ह्या गॅपच्या हे जे सेंटरचे जे मोती आहेत म्हणजे हा मोती, हा मोती, हा इथला मोती, हा इथला मोती, हा सेंटरचा मोती इथे तुम्हाला बनवायचे. त्यामुळे आता मी काय करणार आहे पुढच्या स्टेपमध्ये फक्त 2च मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊ, 2च मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे दुसऱ्या मोत्यावरच आपल्याला काम करायचं आहे. जसं आपण इथे तिसऱ्या मोत्यावर काम केलं त्याच्याऐवजी आपण इथे दुसऱ्या मोत्यावरच काम करणार आहोत. इथे परत 3 केशरी मोती घालून घ्यायचे, एक लाल मोती घालायचा आहे आणि सेम असे किरण बनवायचे. तर हे किरण तुम्ही बनवून घ्या व्यवस्थित पूर्ण. आपण बनवल्यानंतर बघू की आपला सूर्य कसा दिसतो. अशा प्रकारे सगळ्या साईडचे किरण जे आहेत हे मी इथे बनवून घेतलेले आहेत. काहीमध्ये मी 2 मोत्यांचं अंतर ठेवलेलं आहे, काहीमध्ये मी इथे 3 मोत्यांचं अंतर ठेवलेलं आहे. तर तुम्हाला जसं योग्य वाटेल तसे तुम्ही इथे किरण हे बनवून घ्या. हा आधी मी बनवलेला सूर्य होता आणि हा आता मी तुम्हाला शिकवलेला सूर्य आहे. अशा प्रकारे आपल्या इथे सूर्य चैत्रांगणामधील जो सूर्य आहे तो इथे पूर्ण झालेला आहे. मला बऱ्याच मैत्रिणींनी रिक्वेस्ट केली होती की अशा प्रकारचा सूर्य तुम्ही दाखवा. काहींनी मला फोटो पाठवले होते, त्यानुसार मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. माझा जर हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.